तुम्हाला जर का मी सांगितलं की जगातलं पहिलं साई मंदिर हे शिर्डीत नसून मुंबईजवळच्या भिवपुरीतल्या एका छोट्याशा गावात आहे. होय, हे खरं आहे. आणि तिथेच दर्शन घ्यायला मी ट्रेनने भिवपुरी रोड स्थानकात उतरलो. पश्चिमेला येऊन मुंबई दिशेकडे रेल्वे ट्रॅकच्या बाजूने चालत निघालो. पुढे दोन मिनिटांनी रेल्वे फाटक लागलं. उजवीकडे चालत निघालो. वाटेत छोटी छोटी गावं लागतायत. स्टेशन पासून साधारण आठ ते दहा मिनिटांनी मंदिरापाशी पोहोचलो. प्रवेशद्वारामधून प्रवेश केल्यावर सर्वात आधी भलं मोठं पिंपळाचं झाड लागलं व बाहेरून मंदिराचा अनोखा कळसही सहज दिसतोय. मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. मंदिरासमोर शिर्डीप्रमाणेच अखंड धुनी तेवत आहे. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर प्रशस्त सभामंडप लागलं. पुढे गाभाऱ्यात साईबाबांची स्वहस्ते त्यांचे भक्त काही केशवराव प्रधानांना प्रसाद रूपी दिलेली तसबीर आहे. एक शतक उलटल्यावरही या तसबिरीचं तेज अजूनही कायम आहे. दर्शन करून गाभाऱ्याला प्रदक्षिणा घातली. मंदिरात कुणीच नाहीये. शांत व सकारात्मक वातावरण अनुभवता आलं. थोडं ध्यान करून पुन्हा बाहेर आलो. मंदिराला लागूनच छोटंसं तुळशी वृंदावन आहे, जिथे साईबाबांनी केशवराव प्रधानांना एकोणीसशे सोळा साली दर्शन दिलेलं. सोबतच परिसरात विहीर व लेंडीबागही आहे. या सर्व जागा पाहून व दर्शन करून मी धन्य झालो आणि परतीची वाट पकडली. तुम्हाला सुद्धा माझा हा अनुभव पाहायचा असेल व या मंदिराचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.